तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बरेच दिवसापासून आपण व्हिडिओ टाकलेला नाही, आज परत एकदा तुमच्यासाठी. बघा, पोलीस भरतीमध्ये जिल्हा विशेष या टॉपिकवर पाच सहा प्रश्न असतात. म्हणजे जे जनरल नॉलेज जे आहे पंचवीस मार्काचं, त्याच्यामध्ये जिल्हा विशेष, ज्या जिल्ह्यामध्ये आपण फॉर्म भरणार आहोत त्या जिल्ह्याची माहिती विचारल्या जात असते. पाच ते सहा, सात आठ प्रश्न, म्हणजे ते टाकण्यावर अवलंबून आहे तो किती टाकते तो, तर अवलंबून असते. मग आता पोरांना हे माहीत नसते का त्या जिल्ह्याची नेमकी कोणती माहिती गोळा करावी, कोणती माहितीवर आपण अभ्यास करावा, कोणती माहिती रिसर्च करावी. तर आज ह्या टॉपिकमध्ये जिल्ह्याची कोणती माहिती पेपरमध्ये विचारली जाते त्याची आपण डिटेल्स ॲनालिसिस बघणार आहोत. ठीक आहे, ते तुम्हाला कुठून भेटणार आहे, कशी आपण गोळा करायची, कसे नोट्स काढायचे, हे सगळं मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित ऐका. ठीक आहे, तर चालू करू. सर्वात पहिले जिल्हा विशेष माहितीमध्ये आपण ज्या जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्याचा इतिहास, त्या जिल्ह्याचा इतिहास सर्वात पहिले. आता इतिहासामध्ये काय बघायचं, त्या जिल्ह्याचा एखादा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे का, त्या जिल्ह्याची स्थापना कधी झालेली आहे, ठीक आहे, स्थापना कधी झालेली आहे. भरपूर जिल्हे हे जुने आहेत, पण काही नवीन जिल्हे तयार झालेले आहेत, त्या जिल्ह्याची स्थापना झालेली आहे, एखादी ऐतिहासिक घटना त्या ठिकाणी झालेली आहे, त्या सगळ्या बाबींचा इतिहासामध्ये त्या जिल्ह्यामध्ये ज्या घडलेल्या घटना ऐतिहासिक, त्या इतिहासामध्ये तुम्ही हे करायच्या. आणि ही माहिती कुठे भेटणार आहे ती मला मी सांगतो थोड्या वेळाने. ठीक आहे, पुढची माहिती बघा, त्या जिल्ह्याचा भूगोल. भूगोल, आता भूगोलामध्ये काय असते, सीमा. सीमा म्हणजे काय, तर त्या जिल्ह्याला लागलेल्या इतर जिल्ह्यांच्या सीमा. ठीक आहे, त्या ठिकाणी असलेले एखादा पर्वत, डोंगर, नद्या, पठारे, ठीक आहे, इत्यादी माहिती. आणि नद्यामध्ये नद्यामध्ये बघा, पूर्ववाहिनी नद्या, पश्चिम वाहिनी, अशा प्रकारच्या ज्या वाहिन्या नद्या असतात त्या वाहिन्या नद्या. आणि नद्यामध्ये सुद्धा ज्या प्रमुख नद्या आहेत त्या प्रमुख नद्यांची माहिती आपल्याला गोळा करायची आहे आणि त्या डिटेल्समध्ये त्याचा अभ्यास करायचा आहे. एखादा प्रश्न त्याच्यावर येत असतो भूगोलामध्ये. आता हा प्रश्न भूगोलामध्ये पण गेला, ठीक आहे, हा प्रश्न इतिहासामध्ये गेला. ठीक आहे, आता पुढचं बघा, त्या हां इथं धरणे बघा, भूगोलामध्ये धरणे, असे बरेच टॉपिक आहेत जे जेव्हा तुम्ही त्या जिल्ह्याचा भूगोल टाकाल गुगलवर म्हणा किंवा मग त्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाल तुम्ही, त्या ठिकाणी भूगोल जर तुम्ही टाकला का तुम्हाला भूगोलाच्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला तिथं भेटतात. ठीक आहे, जर नाही भेटले तर डायरेक्ट त्या जिल्ह्याच्या ठाण्यात सांगायचं पर्वतरांग किंवा डोंगर, सीमा ह्या टाकलं तुम्हाला गुगलवर आजकाल सगळ्या गोष्टी मिळतात. फक्त मी हे तुम्हाला सांगणार काय सांगतोय का कोणती माहिती गोळा करायची, माहिती कोणती गोळा करायची. नाही तर आपण काय करतो, बाजारातून पुस्तक आणतो, वाचत बसतो, कसं आहे, तुम्ही जर कोणती गोष्ट स्वतः लिहिली, आता बघा तुम्ही एखादी एक, आता इतिहास बघा, ह्या जिल्ह्याचा तुम्ही इतिहास काढलाय, ठीक आहे, सर्च केलाय, तो तुम्ही लिहिणार, लिहिता लिहिता तुम्ही तो वाचणार, तुम्ही डोळ्यानं बघणार, ठीक आहे, आणि कानानं ऐकणार. मग ह्या चारही गोष्टीतून तो टॉपिक तुमचा चाललेला आहे, म्हणजे याचा अर्थ हा आहे तो टॉपिक तुमच्या किती फिट बसणार आहे. ठीक आहे, पुढचं बघा, प्रेक्षणीय स्थळे, त्या जिल्ह्यामध्ये असणारे प्रेक्षणीय स्थळे, जसं की एखादा किल्ला असतो, राजवाडा असतो, राजे राजवाडे असतात, भरपूर गोष्टी असतात. ह्या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला प्रेक्षणीय स्थळामध्ये भेटणार. तुम्ही जर टाकलं उदाहरणार्थ समजा अमरावती जिल्ह्यातील प्रेक्षणीय स्थळे, किंवा तुम्ही टाकलं मुंबई शहर किंवा मुंबई उपनगरातील प्रेक्षणीय स्थळे, डायरेक्ट तुम्हाला गुगलवर सगळी लिस्ट भेटते, ते तुम्ही लिहायची आहे. ठीक आहे, इतर पुस्तके वाचण्यापेक्षा तुम्ही स्वतः ही हे करा, त्यामुळे काय होईल, तुम्हाला क-, तुम्ही कधी विसरणार नाही, तुम्हाला ते जे मार्क भेटतात ते परफेक्ट शंभर टक्के भेटणार आहे. पुढचं बघा, त्या अर्थव्यवस्था, त्या जिल्ह्याची अर्थव्यवस्था, जसं मुंबईमध्ये अर्थव्यवस्था बघा, मुंबई आपल्याला आर्थिक राजधानी म्हटली जाते, भारताची आर्थिक राजधानी म्हटली जाते मुंबई. त्याच प्रकारे इतर जिल्हे जे आहेत त्याचा अर्थव्यवस्था कशी आहे, ठीक आहे, त्यामध्ये हे प्रशासन कसं आहे, अर्थव्यवस्थेचे प्रशासन प्रशासन कसं आहे, जसं नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, ह्या सर्व तालुके किती आहे, तालुके किती आहे, ते म्हणजे तालुके किती आहे, ठीक आहे, अशा प्रकारे टोटल माहिती जमा हे गोळा करायची. त्यातमध्ये सर्वात मोठा तालुका कोणता आहे, आणि दुसरी गोष्ट लोकसंख्या, हा एक टॉपिक राहिला आपला लोकसंख्या, लोकसंख्या, त्या जिल्ह्याची लोकसंख्या, ही लोकसंख्या किती आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार किती आहे, ठीक आहे, त्याच्या आधी म्हणजे डिटेल जाण्यासाठी तुम्ही टाकलं तर तुम्हाला सगळी माहिती तिथे भेटणार. ठीक आहे, आता त्या जिल्ह्याची वाहतूक, आता वाहतुकीमध्ये काय, रेल्वे वाहतूक, रस्ते वाहतूक, नदी वाहतूक आणि हवाई वाहतूक. समजा आता नागपूर आहे, नागपूर आहे, मुंबई आहे, या ठिकाणी हवाई मार्गाने वाहतूक केल्या जाते, ठीक आहे, रेल्वे मार्गाने सुद्धा वाहतूक केली जाते, सगळ्या गोष्टी तिथे वाहतूक केल्या जाते, फक्त तिथे नदी वाहतूक नाही आहे. मग ह्या गोष्टी तुम्ही वाहतूक सर्व माहिती जर तुम्ही टाकले गुगलवर तर तुम्हाला सगळी माहिती वाहतुकी कोणत्या प्रकारची वाहतूक आहे, कशी वाहतूक केल्या जाते, सगळे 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 तुम्हाला माहिती तिथे भेटणार. तुम्ही लिहिणार, पेपरमध्ये प्रश्नाला शंभर टक्के क्लिक होणार. पुढचं बघा, त्या ठिकाणी असलेल्या सुविधा, आरोग्याच्या सुविधा असो, शैक्षणिक सुविधा असो, ठीक आहे, ह्या सगळ्या प्रकारच्या सुविधा ज्या आहेत ह्या सुविधाची तुम्हाला माहिती तिथे गोळा करायची आहे, ठीक आहे, आणि लिहायची आहे. त्यानंतर तिथले लोकजीवन, जसं की पालघर जिल्हा म्हटला, तिथं आदिवासी बहुल भाग आहे पालघर जिल्हा, तर त्या ठिकाणचं लोकजीवन कसं आहे, कोणता पेहराव घालतात ते, कोणत्या प्रकारचे वस्त्र घालतात ते, कोणती भाषा बोलली जाते तिथे. ठीक आहे, कोकणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाषा बोलल्या जातात, तिकडे धुळे साईडने वेगळी भाषा बोलली जाते. ठीक आहे, अशा प्रकारे वेगवेगळ्या लोकजीवनामध्ये त्याच्या भाषा ज्या आहे, भाषा, कपडे, वस्त्र कोणते घालतात ते, अशा प्रकारची तुम्हाला माहिती तिथे गोळा करायची. लोकजीवनामध्ये सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे भेटतात. मी फक्त तुम्हाला जस्ट जस्ट मेन मेन टॉपिक सांगणार आहे, कोणती माहिती तुम्हाला गोळा करायची, त्याच्या भोवतालची सगळी माहिती तुम्हाला डिले डिटेल्समध्ये गोळा करायची आहे. पुढे बघा, धर्म. समजा एखाद्या जिल्ह्यामध्ये विशिष्ट धर्माचे लोक राहत असतील जास्त, ते त्या धर्म त्यामध्ये येतील कोणत्या धर्माचे लोक राहतात. ठीक आहे, तर भाषा बघा, मग अशीच झाला आपला टॉपिक भाषा. त्या जिल्ह्यामध्ये कोणत्या प्रकारच्या भाषा बोलल्या जातात, जसं की वराडी भाषा, म्हणजे वराडामध्ये वराडी भाषा बोलली जाते, कोकणामध्ये कोकणी भाषा बोलली जाते. ठीक आहे, अहिराणी भाषा आहे. अशा प्रकारच्या भाषा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी बोलल्या जातात. तर त्या भाषा आता आपण जर जिल्हा टाकला, जसं जसं की आपण म्हटलं की धुळे जिल्हा कोणती भाषा बोलली जाते, स्थानिक भाषा, तर तिथं लगेच येईल तुम्हाला, ती तुम्ही लिहून घ्यायची, ती तिचा अभ्यास करायचा. शिक्षण संस्था, जसं की एखाद्या ठिकाणी नावाजलेल्या शिक्षण संस्था, जसं की अमरावतीमध्ये र अमरावतीमध्ये पंजाबराव देशमुख शिक्षण संस्था यांच्या यांच्या नावाने खूप साऱ्या गा गाजलेली आहे. ठीक आहे, साताऱ्यामध्ये रयत शिक्षण संस्था आहे. या शिक्षण संस्था वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या असतात, त्यांची तुम्हाला माहिती इथे गोळा करायची आहे. त्यानंतर खेळ, एखाद्या जिल्ह्यामध्ये एक विशिष्ट खेळ असतो, जसं कोल्हापूरमध्ये कुस्तीचा खेळ असतो. ठीक आहे, त्या प्रकारची खेळ म्हटलं तर त्या जिल्ह्याची आपण टाकलं, त्या जिल्ह्याचं नाव टाकलं, तिथं खेळ माहिती, असं खेळची माहिती किंवा कोणते खेळ खेळले जातात ही माहिती जर आपण टाकली तर आपल्याला डिटेल्समध्ये त्या खेळाची माहिती तिथे भेटणार. ती आपण लिहून ठेवायची आहे आणि त्याचे नोट्स काढायचे आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा टॉपिक आता शेवटचा, राजकीय बाब. राजकीय, जसं की आपल्याला माहितीच आहे आता सध्या निवडणुकीची धुमाळी चालू आहे, लोकसभा निवडणूक चालू आहे. तर महाराष्ट्रामध्ये जसं की अठ्ठेचाळीस लोकसभेचे मतदारसंघ आहे, तर त्या एखाद्या जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघ पण असू शकतात. जसं की आपले जिल्हे छत्तीस आहे पण मतदारसंघ अठ्ठेचाळीस आहे, त्यामुळे ऑब्व्हियसली एका जिल्ह्यामध्ये दोन सुद्धा असू शकतात. पण ते दोन आपण ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्यामध्ये दोन आहेत का बाबा, हे दोन मतदारसंघ आहेत का किंवा एक मतदारसंघ आहे का? ठीक आहे, त्या ना त्या मतदारसंघाचं नाव काय आहे, जसं कोणत्या कोणत्या मतदारसंघाचं नाव त्याच्या जिल्ह्यावरूनच असते, कोणत्या कोणत्या मतदारसंघाचं नाव वेगळं असते, जिल्ह्यावरून नसते, तर ते आपल्याला बघायचं आहे राजकीयमध्ये. आणि दुसरी गोष्ट, त्या विधानसभा मतदारसंघ किती आहे, त्या जिल्ह्यामध्ये विधानसभा मतदारसंघ किती आहे. जसं एखादा जिल्हा जर घेतला आपण, तिथं चार असू शकतात, पाच असू शकतात शकतात ठीक आहे. जिल्ह्यामध्ये मतदारसंघ तेवढे असू शकतात, कारण आपल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी हे असतात. दोनशे अठ्ठ्याऐंशी काय आहे, आमदार असतात आपल्या इथं, आणि अठ्ठेचाळीस काय आहे, खासदार असतात. हे आमदार आणि हे खासदार एवढे असतात. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही परीक्षेला जाल तेव्हा लोकसभेची निवडणूक झालेली असेल. दुसरी माहिती आणखीन गोळा करायची, तुमच्या मतदारसंघामध्ये कोण निवडून आलेला आहे, किती मताधिक्याने निवडून आलेला आहे आणि त्याचा प्रतिस्पर्धी कोण होता, तो किती मताने पडलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला तिथे हे करायची आहे. अशा प्रकारची माहिती जी आहे, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्यामधली सगळी माहिती तुम्हाला काय करायची आहे, गोळा करायची आहे. ठीक आहे, ह्या सगळ्या माहिती तुम्ही गोळा करायची आणि परीक्षेला जाता जाता तुम्ही जेव्हा माहिती गोळा कराल, पुस्तकं भरपूर आहे बाजारामध्ये, पण त्या पुस्तकाच्या भानगडीत पडू नका, कारण गुगलवर बहुतेक माहिती लेटेस्ट आलेली असते, लेटेस्ट अपडेट झालेली असते. त्यामुळे ती माहिती वाचा, ती स्वतः लिहा, त्यामुळे तुमचं म्हणजे डोक्यामध्ये फिट बसेल ती माहिती आणि तुम्हाला उत्तर लिहिताना अडचण जाणार नाही. ठीक आहे, अशा प्रकारे हा आपला आजचा व्हिडिओ होता. ठीक आहे, ही माहिती तुम्ही गोळा करायची आहे. Okay, thank you.